वाहतूक कोंडी होत आहे, काल पाणी साचले होते अनेक भागात, काय तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, दरवर्षीचं रडगाणं आहे. खरं तर ह्या kalyan शीळफाटा रोडचा जो काम चालू झालेला त्यावेळेस अनेकदा त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन आम्ही इंजिनियर लोकांसोबत घेऊन इथले कलवट कसे मोकळे करता येतील यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो. परंतु हे अधिकारी आणि संबंधित काही लोक असतात, हे टक्केवारी घेतल्यामुळे ही कामं व्यवस्थित झाली नाही आहेत. तुम्ही बघाल आता मेट्रोचं आम्ही कित्येक कित्येक वेळा सांगून थकलो की पावसाळ्यात किंवा गरज नसताना इकडचं काम चालू करू नका. त्या मेट्रोमुळेही काम चालू आहे. तिकडे KDMCला सांगितलं एन्क्रोचमेंट काढा या रस्त्यावरच्या, त्या काढलेल्या नाही आहेत. आमच्या इथे DP रस्त्यामध्ये पण एन्क्रोचमेंट आहेत, ते सुद्धा काढत नाही आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था यांचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या भ्रष्टाचारामुळे ही पण वाहतूक कोंडी होते.